मित्रांनो नमस्कार. आपल्याला घरच्या घरी साधे सोपे उपाय करून एक सुंदर आणि हेल्दी अशी लाईफस्टाईल ही निर्माण करता यायला हवी. आयुर्वेद आणि योगशास्त्र ही भारतीय संस्कृतीतील खूप प्राचीन अशी शास्त्र आहेत, ज्यामध्ये आपल्या विद्वान ऋषीमुनींनी असे मार्ग, असं ज्ञान आपल्यासाठी निर्माण केलेलं आहे. आयुर्वेद आणि योग उपचार आणि MEDITATIONS हा एक पाच दिवसांचा कोर्स उद्यापासून सुरू होतो आहे. यामध्ये आपण फार प्राचीन पण अत्यंत उपयुक्त असे काही कॉन्सेप्ट समजून घेणार आहोत. एक गोष्ट इकडे लक्षात घ्या, आयुर्वेद आणि योगशास्त्र याचा उद्देश फक्त आजार बरं करणं हे नाही, तर एक निरोगी जीवन पद्धती निर्माण करणं हेच मूळ उद्देश आहे. इच्छुकांनी अवश्य प्रवेश घ्यावा. स्वागत, खूप खूप शुभेच्छा. I welcome you.